नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला मिरचीचा फड कसा आणलेला आहे एका शेतकऱ्यांनी, कारण उन्हाळी मिरची आता संपलेली आहे आणि आता जी नवीन लागवड या शेतकऱ्यांनी एक महिनाभर झालं लागवड केली आहे आणि आता कशा प्रकारे ती मिरची आली आहे तो आम्ही त्या प्लॉटमध्ये आहे आणि ती प्लॉट संपूर्ण त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. किती फुटावरती लागवड केली आहे, बेडमध्ये काय खत टाकलं आहे, दुसरं म्हणजे मिरचीची जात कोणची आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड करत असताना मिरची पीक हे असं आहे की जरी समजा बाजारभाव नाही सापडलं तरी आपण वाळून देखील ती पीक विकू शकतो. पण मिरचीची लागवड करत असताना चांगल्या जातीची निवड करणं देखील खूप गरजेचं आहे. ही तलवार जातीची मिरची आहे, म्हणजे आता भरपूर व्हरायटी आहेत, ही तलवार जातीची मिरची आहे. दुसरं म्हणजे ही मिरची वाळवून देखील तुम्ही विकू शकता, कारण जरी हिरवी मिरची तुमची जरी बाजार कमी सापडलं तरी तुम्ही वाळवून विकू शकता. आणि आता ह्या मिरचीची लागवड करीत असताना तुम्ही बघू शकता झिगझॅग पद्धतीने लागवड केली आहे, म्हणजे हिथं एक रोप लावलेला आहे आणि हिथं एक रोप लावलेलं आहे आणि दोन्हीच्या मधलं अंतर ही बरोबर एक साधारण दीड फुटाचं अंतर आहे आणि मल्चिंग पेपर टाकून अशी मिरचीची लागवड केली आहे. दुसरं म्हणजे कालच पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यानंतर झाडं थोडी वाकलेली आहेत आणि अवकाळी पावसामुळे थोडी वाकलेली आहेत, पण ह्याच्यावरचा जे रोग आहे हा संपूर्ण तुम्ही बघू शकता धुवून गेलेला आहे आणि आता ह्याला फुलं देखील लागायला लागलेली आहेत, बारीक बारीक छोट्या छोट्या मिरच्या देखील लागायला लागलेल्या आहेत. बघा तुम्ही, बघा अशा प्रकारे मिरच्या देखील लागायला लागल्या आहेत, कारण सव्वा महिन्यामध्ये मिरची तोडायला देखील येते. आता ही महिना होऊन गेलं लागवड झाली आहे ही मिरची जी केलेली आहे. तर याच्यामध्ये बेसल डोस म्हणजे शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी सांगितलं आहे, आपला व्हिडिओ बघूनच या शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड केली आहे. याच्यामध्ये अठरा सेहेचाळीस दहा सव्वीस आणि गोळी सुपरचा वापर केला आहे. याचं कारण त्यांनी देखील सांगितलं आहे की नंतर आपल्याला जर जास्त दिवस फळ टिकवायचं म्हटलं तर ही खतं जर वापरली तर याच्यामुळे आपली झाडाची जी ही म्हणू आपण थोडक्यात ही बुडका म्हणू आपण, हा तुम्ही बघू शकता, ही बुडका जर चांगला झाला तर जास्त दिवस झाड टिकतं. जास्त दिवस जर फळ टिकवायचं असेल तर आपल्याला दमदार खतं देखील घालावंच लागत असतात, कारण सध्या उन्हाळा मिरचीचा लॉट संपलेला आहे आणि ह्या येणाऱ्या मिरचीला पावसाळ्यामधले देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील भेटणार आहेत. आता याच्यामध्ये अशा प्रकारे खत घातलेलं आहे, मल्चिंग पेपर टाकलेला आहे. मल्चिंग पेपरमुळे काय होतं की मल्चिंग पेपरमुळे आपलं जे तण म्हणा किंवा मल्चिंग पेपरमुळे रोगाला देखील कमी बळी पडत असते मिरची. आता ह्या बघू शकता तुम्ही, सव्वा महिन्याच्या आतच मिरचीला कशा प्रकारे मिरची लागलेली आहे. तर अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी दोन्ही बेडच्या मधलं अंतर देखील एक साधारण पाच फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. दोन्ही बेडच्या मधलं अंतर पाच फुटाचं आहे. तर आपण काय करतो की अठराशे चाळीस दहा सव्वीस जी खतं घालतो त्याचा परिणाम काय की ज्या वेळेस आपल्या मिरचीला अशा बारीक बारीक कळ्या लागत असतात तर ह्याचं प्रमाण ह्या खतांमुळे जास्त लागतं आणि गोळी सुपर हे असं आहे की आपला जर बेड हा बेड निबारा आला काही कारणास्तव पाणी देऊन देऊन, तर हा बेड निबारा देखील होऊन देऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे ह्याच्या ज्या मुळ्या आहेत ह्या मुळ्या जर भरपूर खोल गेल्या, बेडमध्ये जर मुळी भरपूर लांबली तर आपल्याला झाड भरपूर दिवस टिकतं. झाडाची जे झाडाच्या ह्या फांद्या आहेत ह्या फांद्या देखील मजबूत होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे खत घालणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी खतं घातलेले आहेत. आता बघा तुम्ही संपूर्ण प्लॉट बघा कसा काळा भंगार प्लॉट आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याला जी पालेदारपणा आहे म्हणजे मिरचीला पाला देखील भरपूर असणं गरजेचं असतं आणि पिवळी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं मिरची पिवळी पडत नाही. पिवळी पडल्यावरती आपल्या झाडाची पानगळती होती, त्याच्यामुळे अशा प्रकारे खतं टाकणं देखील खूप महत्त्वाचं असतं. शेतकऱ्यांनी एक सव्वा एकर मिरची केलेली आहे आणि सव्वा एकर मिरचीचा हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने अठरा सेहेचाळीस दहा सव्वीस गोळी सुपर आणि तलवार या जातीची मिरचीची लागवड केलेली आहे, कारण तिखट मिरची आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना आता मिरचीची लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मिरचीची लागवड करावी, कारण आत्ता जो लॉट संपलेला आहे मिरचीचा तर इथून पुढे देखील मिरचीला चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील राहत असते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.